अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार नोंदवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अन्यथा पीक विम्यापासून राहावे लागणार वंचित. चला तर सुरू करूया महत्त्वपूर्ण माहिती आणि आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पीक विमा तक्रार करताना खालील स्टेप पूर्ण कराव्या लागतील. स्टेप एक, प्ले स्टोअरमधून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करावे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याला उघडा. स्टेप दोन, ॲप उघडल्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट हा पर्याय निवडावा. स्टेप तीन, क्रॉप लॉस पीक नुकसान हा पर्याय निवडावा. स्टेप चार, क्रॉप लॉस इंटिमेशन पीक नुकसानीची पूर्वसूचना हा पर्याय निवडावा. स्टेप पाच, शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक टाकावा. स्टेप सहा, ओ टी पी प्राप्त करून सादर करावा. स्टेप सात, हंगाम खरीप वर्ष वजा दोन हजार चोवीस योजना आणि राज्य निवडावे. स्टेप आठ, नोंदणीचा स्रोत सी एस सी निवडावा आणि आपल्याकडे पॉलिसी नंबर आहे का या समोरील रेडिओ बटनवर क्लिक करावे आणि विमा पावती क्रमांक टाकावा आणि डन करावे. स्टेप नऊ, पुढे विमा पावती क्रमांक वरती टिक करावे. स्टेप दहा, पुढे तुम्ही भरलेला पॉलिसी नंबर तपशील दिसेल, योग्य असल्याची खात्री करावी. स्टेप अकरा, ज्या गट क्रमांक मधील पिकाची तक्रार करवायची आहे तो अर्ज निवडावा. प्रत्येक गटाकरिता स्वतंत्र तक्रार करावी. स्टेप बारा, पुढे घटनेचा प्रकार एक्सेस रेनफॉल किंवा इनंडेशन निवडावा. घटनेचा दिनांक ज्या दिवशी पावसाने नुकसान झाले आहे तो दिनांक टाकावा. पीक वाढीचा टप्पा हा स्टँडिंग क्रॉप आणि नुकसान टक्केवारी टाकावी. स्टेप तेरा, बाधित पिकाचा फोटो घ्यावा. स्टेप चौदा, सबमिट किंवा सादर करा हा पर्याय निवडावा. स्टेप पंधरा, त्यानंतर आपली तक्रार यशस्वीरित्या दाखल होईल आणि एक डॉकट आयडी मिळेल, तो जतन करून ठेवावा. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.